पण जाऊ द्या आता.
दादा, तुमचा स्ट्राईक रेट चांगला आहे, मग आता मग मुख्यमंत्री पदावरती तुमचा दावा असणार का?
दादा, मुख्यमंत्री पदासाठी दावा करणार?
उद्याच्याला माझ्या पक्षाच्या आम्ही सर्व प्रमुखांनी मीटिंग बोलवली आहे आणि ती फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बोलवलेली नाही, ती देवगिरी बंगल्यावर बोलवलेली आहे. तिथं पाठीमागे आम्ही चर्चा करू, नेता निवड करू आमच्या पक्षाचा. भाजप पण तसाच नेता निवड करेल, एकनाथराव पण नेता निवड करतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही एकत्र बसू आणि त्याच्यानंतरचा पुढचा राज्याचा प्रमुख कोण, काय, कशा पद्धतीनं सरकार करायचं, कुणाचे किती, कुणाचे किती डिपार्टमेंट कुठले कुणाला वगैरे वगैरे, ह्या सगळ्या चर्चा करू. कारण हे झालं की आम्हाला लगेच अधिवेशनाला सामोरं जायचं आहे, त्याच्यामुळे ते अधिवेशन आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे.
दादा, पण शपथविधी शपथविधी कधी
दादा, पण तुमची सुप्त इच्छा होती, तुम्ही अनेक तुम्ही अनेक
अब
होणार?
तुम्ही अनेक भाषणांमध्ये बोलून दाखवलंय की मी फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल यांच्यापेक्षा सिनियर आहे राजकारणात. तुम्ही ठाण्याच्या सभेमध्ये
नाही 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 एक मिनिट, ते तुम्हाला गंमत पण कळत नाही. अहो, सिन्सिअर अगदी सिरियसली सभा झाल्यावर काही थोडंसं त्याच्यात असं बोलायचं की एक थोडासा हास्य फवारा निर्माण झाला पाहिजे. त्याच्यामध्ये काही काही गोष्टी आम्हीच काय सांगितलं होतं, आमचं एकमेव ध्येय पावणे दोनशेच्या पुढे जागा आणायच्या, ते पहिलं ध्येय आम्ही गाठलंय. दुसरं ध्येय, आम्हाला पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांनी मला नेता तर केलं पाहिजे त्यांचा, ते आता उद्या काय करतात ते बघायचं. मग नेता निवड झाल्यावर बाकीच्या दोघांची नेता निवड होईल आणि मग आम्ही तिघं एकत्र बसू, त्याच्यामध्ये काही सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि पुढची रणनीती ठरवू.
सोमवारी शपथविधी सोमवारी.
दादा, शपथविधी.